नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या जिल्हा बँकेच्या जे काही नियमितपणे परतफेड करणारे शेतकरी आहेत, तर अशा नियमित परतफेड करणाऱ्या जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपल्या सध्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि जसं की आपण आपल्या थंबनेल टायटलवर पाहिलं आहे त्याप्रमाणे आपले जे काही चालू वर्ष आहे त्या चालू वर्षामध्ये खरीप आणि रब्बीसाठी शेतकऱ्यांना जे आहे तर ते पीक कर्ज वाटपाचं जे उद्दिष्ट आहे तर ते जिल्हा बँकेनं जे आहे तर ते निश्चित केलं आहे. आणि यामुळे चालू वर्षामध्ये जे काही शेतकऱ्यांचे नियमितपणे परतफेड केली असेल त्या शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख पंधरा हजार रुपयापर्यंत जे काय पीक कर्ज आहे तर ते मिळणार आहे. आणि त्यासाठी जर महत्त्वाचा विषय पाहिला तर केळीसाठी जवळपास हेक्टरी एक लाख पंधरा हजार रुपये, तर ज्या शेतकऱ्यांकडे ऊस असेल, ऊसासाठी पीक कर्ज पाहिजे असेल त्याला ऊसासाठी जवळपास शहाण्णव हजार आठशे रुपये, तर बागायती कापसासाठी पंचावन्न हजार सहाशे रुपये कर्ज जे आहे ते वितरित केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापित समितीने यंदा पीक कर्जामध्ये दहा टक्के वाढ करण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय घेतला आहे. आणि त्यामुळे आपल्या या पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जिल्हा बँकेने जे तीन लाखापर्यंत कर्ज आहे ते शून्य टक्के व्याजदराने उपलब्ध करून दिलं होतं आणि एक लाख ते तीन लाखांच्या कर्ज मर्यादेमध्ये विहित मुदतीत कर्जाची परतफेड केल्यास व्याज माफ करण्याचा निर्णय बँकेने घेतला असून आगामी वर्षाकाठीही तो निर्णय लागू राहणार आहे. आणि त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकांसह जिल्हा बँकेने यंदा कर्ज वाटपाची मर्यादा जी आहे ती वाढवली आहे. म्हणजे यंदा दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी आपल्या केळी पिकासाठी या जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांना एक लाख पंधरा हजार रुपये, तर बागायती कापसासाठी पंचावन्न हजार सहाशे रुपये, त्यासोबत जिरायती कापसासाठी अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपये, तर ऊस पिकासाठी एकोणसत्तर हजार आठशे रुपयांचं कर्ज जे आहे ते उपलब्ध होणार आहे. आणि जर पाहिलं तर मागच्या आर्थिक वर्षामध्ये कापसाला फक्त पन्नास हजार सहाशे रुपये, तर जिरायती कापसाला चौवेचाळीस हजार रुपये आणि ऊसाला अठ्ठ्याऐंशी हजार, तर केळीला एक लाख चार हजार पाचशे रुपये आणि सोयाबीनला छत्तीस हजार, तर भुईमुगाला बत्तीस हजार आणि सूर्यफुलाला तेवीस हजार, तसेच कांदा बटाट्याला सहासष्ट हजार व ज्वारीला चोवीस हजार आणि बाजरीला वीस हजार, तर तुरीला पंचवीस हजार रुपये कर्ज जे आहे ते दिलं जात होतं. आणि त्यात यंदा दहा टक्के वाढ करण्यात आली आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये पीक कर्ज अगदी नगण्य मिळत असल्याची भावना शेतकऱ्यांची आहे. आणि त्यासोबतच आता भाजीपाला, त्यासोबत फळ आणि फुल पिकांसाठी सुद्धा कर्जाची मर्यादा जी आहे ते निश्चित करण्यात आली आहे. आणि गेल्या वर्षी पपईसाठी जवळपास पस्तीस हजार, तर द्राक्ष लागवडीसाठी अडीच लाख आणि टरबूजासाठी पंचवीस हजार व संत्रा तसेच मोसंबीसाठी सत्तर हजार व डाळिंबासाठी एक लाख रुपये जे आहेत ते कर्ज निश्चित करण्यात आले होते. आणि त्यामध्ये सुद्धा आता दहा टक्के वाढ करण्यात आली आहे. आणि केळी, लिंबू व कापसासाठी कर्जाची मर्यादा खूपच कमी असल्याने ती सुद्धा वाढवण्यात येईल अशी अपेक्षा शेतकरी शेषराव रामकृष्ण पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर विशेष म्हणजे की आपल्याकडे कापूस, केळी आणि ऊस हीच पिके प्रामुख्याने घेतली जात असतात आणि मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा पीक कर्जामध्ये दहा टक्के वाढ झाली आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीने हे धोरण ठरवले आहे व काही शेत पिकांना अल्प प्रमाणामध्ये कर्ज वाटप होत असले तरी संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा करून निर्णय घेऊ अशी माहिती स्वतः जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन संजय पवार यांनी दिली आहे. तर नियमितपणे जे काही शेतकरी आपल्या पीक कर्जाची परतफेड करत असतात त्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत सोबतचं बेल आयकॉन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.